चला जाऊ रूमवर, फ्रेश वगैरे होऊ आणि बॅग बिग पॅक करून मस्तपैकी बसनी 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 जायचंय बसनी. तर चला भेटू.
पेट्रोल वगैरे भरून घेतलं मित्रांनो आपण आणि आपण आता डायरेक्ट निघालोय गाडीवर. मित्र आहे, मित्राला एक शिरूरला जायचं होतं, तो आणि आपण दोघं चाललोय आता.
पठारे पॅटर्न
हा बॅनर कसा आहे, मोठे मोठे गार केले गंमत मध्ये, यो मोठे मोठे गार केलेत. पण हे खाली ट्रॅफिक पण बघा, ट्रॅफिक मध्ये माणसांना माणसं पण गार झालेले, फुल ट्रॅफिक आहे. एक तास तर लागेल मला वाटतं वाघोलीत पोहोचायला.
मित्रांनो, आपण पुण्यावरून निघलो होतो, दोन तास झाले आपल्या आता गावामध्ये पोहोचलोय आणि ही गावाची कमान आहे आपल्या. आणि आता नुकतेच आमच्या गावचे सरपंच त्यांचे सुपुत्र नगरसेवक झाले, त्यांचं बॅनर वगैरे लावला होता. अभिनंदन चव्हाण साहेब. तर चला भाऊ वगैरे मिळाले ते आता.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण घरी आलोय आणि जेवण वगैरे करून डायरेक्ट घरच्यांनी कामाला लावले हो. तिकडं पुण्यात काम, इकडं काम. बाबा तुम्हाला काय म्हणणं आहे याच्यावर?
हम्म.
किती काम लावलंय ना तुम्हाला?
आहे ना.
हा
आता काय करता, काम नाही करता काय करता?
काम नाही करता म्हणजे काय करता, थोडा तरी विश्रांती द्यावा. नाईट करून आलोय मी, हा नाईट ड्युटी करून आलोय, तुम्हाला कळतं का किती बिझी असते नाईट ड्युटी तिकडं?
हं? मग झालं आता काय नाही.
हा
खरं आहे ना.
या माईक मध्ये बोला, काय बोलायचं तुम्हाला अजून?
काय बोलता काय <laughs> काय?
हम्म बाबा बाबा फक्त माईक बघून हसते ते. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण घरी आलोय आणि जेवण वगैरे करून डायरेक्ट घरच्यांनी कामाला लावले हो. तिकडं पुण्यात काम, इकडं काम. बाबा तुम्हाला काय म्हणणं आहे याच्यावर?
हम्म.
किती काम लावलंय ना तुम्हाला?
आहे ना.
हा
आता काय करता, काम नाही करता काय करता?
काम नाही करता म्हणजे काय करता, थोडा तरी विश्रांती द्यावा. नाईट करून आलोय मी, हा नाईट ड्युटी करून आलोय, तुम्हाला कळतं का किती बिझी असते नाईट ड्युटी तिकडं?
हं? मग झालं आता काय नाही.
हा
खरं आहे ना.
या माईक मध्ये बोला, काय बोलायचं तुम्हाला अजून?
काय बोलता काय <laughs> काय?
हम्म बाबा बाबा फक्त माईक बघून हसते ते.
ना ते फरक झाला ना.
तर असं काय फरक आहे आताच्या पिढीमध्ये पहिल्या पिढीत?
लय फरक आहे ना, लय फरक आहे, लय फरक.
तुमच्या पिढीत होतं का असं काय मोबाईल वगैरे?
हे काय नव्हतं, काय नव्हतं.
हम्म मग तुम्ही कसं कॉन्टॅक्ट करायचे?
काय ते कोणतं काय असं त्याच्यावर
कशा
ते आपले हे
काय
काय ते पडली काढली त्याच्यावर हे नव्हतं आधी.
कार्डी का कबूतर होती?
नाही नाही <laughs> हे
कबूतर होती वाटते. हा
काय?
चालते, तुम्हाला अशीच चर्चा दाखवतो आता उद्या पण. आता जरा कामाला बोलवले, चला बाय.
मित्रांनो, आपण आता गावामध्ये आलो होतो, जरा झोप झोपलो होतो पुण्यावरून आल्यानंतर, आणि म्हणलं जरा कटिंग करून यावा. कटिंग दाढी वगैरे केलेली आहे. तर आता चिकन वगैरे घेऊ मस्त आणि जाऊ घरी.
तर मित्रांनो, कसा वाटतोय आपला नवीन लुक? जास्त दाढी बारीक झाली का वाटते, पण असो मोकळं मोकळं वाटतंय जरा, मोकळं मैदान. कसा आहे तुमचा हिरो मग? हम्म? तर चला.
मित्रांनो, हे आमचं विठ्ठल, आमच्या गावातलं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि पाणी नाही आलतो गावाकडं, गावात. तर चला आता मस्तपैकी संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचा व्ह्यू बघू शकता तुम्ही इकडं. मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे आणि आपल्या घराचं बांधकाम चालू आहे जरा. आणि पाहू शकता तुम्ही संध्याकाळचं वातावरण गावाकडं एकदम शांत पीस. हे आपला गोठा आहे, हे जर्शी गुरं आहे, हे मासाड आहे. कसं बघा ते बघा कॅमेऱ्यात. ओ मागू टुरुलोप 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 टुरुलोप. ए लय येडी बरं का ही म्हैस मारती. ए बाई लांब थांब. हे गुरे आहे आपले. हे कसं आहे, हे कसं आहे, हे कसं आहे? ऐ इकडं बघ, सबस्क्रायबर तुया का बा, सबस्क्रायबर तुला हाय करतात. इकडं बघ, इकडं बघ ना. ए लय भाव खातो का त्याला अंगावर यायचा भाऊ. आणि इकडे आपली कांद्याची वखर आहे. हे बघा, ही मागं तुम्हाला दिसत असेल कांद्याची वखर आहे आपली. आणि असं वातावरण आहे. शेतकरी भाई, ट्रॅक्टर विक्टर सगळं आपल्या असणार. तर चला मित्रांनो, आत्ता संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळचे सात साडेसात झालेत आणि आत्ता आपण आजीने बनवलेलं एकदम चिकन खाणार आहे. चिकन सूप वगैरे मस्त, अशी भाकरी चुरून मुरून, कांदा लिंबू, आहा हा हा हा, अशी अशी भूक लागली ना मला. असं एकदम असं भारी कालवण बनवते ना आजी. आता मस्तपैकी ना कुस करून भाकरी खाणार आहे आणि असं निबार झोपणार आहे डायरेक्ट दोन तीन गोधाड्या घेऊन. कारण गावाकडं अशी थंडी पडली ना आणि त्यात असं चिकन चिकन असं एकदम, आता काय बोलू, मला असं शब्द बी फुटाना माझ्या तोंडातून, मस्त डोक्यात येते काय बोलायचं. तर चला उद्या दाखवतो तुम्हाला आपली शेती बीती वगैरे. आणि उद्या बाबा संग आपण जरा जास्त बोलणार आहे. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि आपलं ते एक सांगायचं होतं, काल आपण टेस्टिंग केली त्या वेलो वेलोमॅक्स कंपनीच्या माईकची. एक नंबर माईक आहे, तुम्ही पण घेऊ शकता तो. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. पण तुमच्या भावाला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.